हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर ब्लॉग असा छोटासाच आहे, दिवसभरातलं काहीसुद्धा शूट केलेलं नाही आहे आणि दोन तीन दिवस आपले ब्लॉग येतसुद्धा नव्हते, त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. इथे मी तयारी करते आहे औक्षणाची. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल कोणाचं औक्षण करणार आहे, पण का करणार आहे वगैरे ते सगळं मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि कधीकधी म्हणजे आपल्याला कल्पनाही नसते एखाद्या गोष्टीची आणि ती गोष्ट घडते. खरंच त्यावेळेस पायाखालची जमीन सरकणं म्हणजे काय असतं ना, हे मला या दोन तीन दिवसांमध्ये समजलं चांगलंच. आणि त्याचवेळी हे सुद्धा समजतं की आपली माणसं आपल्या किती उपयोगी येतात. खरंच म्हणजे माणसं एवढी आपल्याला सपोर्ट करतात अशा वेळी, त्यावेळेस खरं कळतं की आपली किती जवळची आपली माणसं आहेत. आणि असो, पण ज्यावेळेस म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि ज्यावेळेस मला समजलं, मला आत्तासुद्धा खूप भरून येतं आहे असं व्हिडिओ एडिट करताना खरंच. ज्यावेळेस मला समजलं यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, मला दोन मिनटं काहीसुद्धा कळत नव्हतं मी नक्की काय करू, कसं म्हणजे नाही का, मला जायचं पण होतं पण मला कोणी नेत पण नव्हतं दवाखान्यामध्ये त्या दिवशी, ज्या दिवशी असं सगळं झालं. आणि कसं झालं काय झालं ते सगळं तुम्हाला हळूहळू पुढे समजेल. तर हे आल्यानंतरनं मी आधी आपल्याकडे जी पद्धत आहे पूर्वीपासून चालत आलेली की तुकडा वगैरे उतरून टाकतात, तर तेच मी आधी केलं. आणि मग यांचं औक्षण खालीच करणार होते पण यांना खूप अवघडल्यासारखं झालेलं, त्यामुळे मग वरती येऊन यांचं औक्षण वगैरे केलं. उद्या जो ब्लॉग येईल त्यामध्ये थोडं सविस्तर मी सांगेल. आज माझी एवढी हे नव्हती की मी सविस्तर तुमच्याशी बोलू शकेल किंवा काय, तर जे काय आहे ते या ब्लॉगमध्ये मी थोडंफार सांगते आणि उद्या जो ब्लॉग येईल त्यामध्ये मी सविस्तर सांगेल. तर त्यामुळे उद्याचासुद्धा ब्लॉग पाहायला विसरू नका. पण हे सुखरूप आलेत, यात सगळं आलं आणि स्वामींची कृपा आहे म्हणून हे आज सुखरूप घरी व्यवस्थित आलेले आहेत.
तर मगाशी जो म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिला आत्ता आधीचा, तो दुपारचा व्हिडिओ होता. दोन तीन दिवस गेले आपण व्हिडिओ वगैरे काही शूट केलं नाही मी, कारण की यांच्या गाडीचा छोटासा ॲक्सिडेंट झालेला आणि गाडी स्लिप झाल्यामुळे त्यांच्या पायाला थोडंसं लागलं, तर त्यामुळे मग त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला काही ब्लॉगचं वगैरे एवढं काही सुचलं नाही. आणि मला ही गोष्ट नंतर तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण मला तशी म्हणजे हेच नव्हतं की मी व्हिडिओ शूट करू शकेल आणि तुमच्यासोबत बोलू शकेल असं झालेलं थोडंसं. तर त्यामुळे मग मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही दोन तीन दिवस. आणि यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट आठ तारखेला झाला, नऊ तारखेला यांच्या पायाचं ऑपरेशन केलं. मग छोटेसे ते रॉड वगैरे टाकले, छोटंसंच टाकले तिथे, खाली घोट्याला लागले त्यांना, जास्त नाही म्हणजे खाली घोट्याला लागले आणि छोटेसे रॉड टाकले ते तिथे. तर बाकी नाही कुठेच म्हणजे काही खरचटलं वगैरे सुद्धा नाही, फक्त एका पायालाच तेवढं लागले. पण म्हणजे नाही का ते ज्यावेळेस समजलं मला, पण त्यांचं झालं आठ तारखेला दुपारी, पण मला फार संध्याकाळी समजलं, तोपर्यंत आम्हाला काहीसुद्धा माहीत नव्हतं. मी त्या दिवशीचा व्हिडिओ वगैरे शूट केला होता पूर्ण दिवसभराचा ब्लॉग, पण त्यानंतर ना मग जसं समजलं ना तिथून पुढे कोणीही माझ्या जागी असलं तरी मग फोन किंवा काय सगळ्या गोष्टी म्हणजे नाही का मला काही सुचलंच नाही. माझं पूर्ण वेळ फक्त रडत होते, विचार करत होते नक्की काय झालं असेल. त्यातनं इथनं कोणी मला न्यायला सुद्धा नाही. भाऊजी होते, मग भाऊजी नंतर ना गेले दवाखान्यात, पण त्यांनी पण मला लगेच नेलं नाही. त्यांना पण थोडंसं वाटलं नक्की किती लागले किती नाही, नाही का आधी आपण बघावं मग न्यावं म्हणून. तर ते मला म्हटले तुम्ही सकाळी या, मी तुम्हाला सकाळी नेतो. पण मग तेव्हा त्यांनी पण नाही नेलं. मग दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होतं, तर मग मम्मी आणि मी ऑटोनी गेलो आम्ही, आणि मग ऑपरेशन वगैरे त्यांचं व्यवस्थित झालं. दवाखाना छान होता, फातिमा नगरला इनामदार हॉस्पिटल म्हणून, तर छान होता खरंच दवाखाना. त्यामुळे व्यवस्थित झालं सगळं, त्यांची केअर त्या लोकांनी व्यवस्थित घेतली, म्हणून मग आम्हाला पण जास्त टेन्शन नव्हतं. आणि प्रदीप पण मग थांबला होता यांच्याजवळ रात्रीचा, भाऊजी येऊन जाऊन करत होते, आई थांबलेल्या दिव दिवसा एक दिवस. तर म्हणजे असं म्हणजे सगळी आपली जवळची माणसं असल्यामुळे मग मला फारसं ते असं हे नाही झालं की आता आपल्यालाच तिथे थांबावं लागेल किंवा नाही का आपल्यालाच सगळं, असं काही नाही. आमची सगळी माणसं चांगली असल्यामुळे मला जास्त असं हे नाही झालं मग की नाही का आता कसं करू मी किंवा काय. यांचे भाऊ वगैरे, आई, परत माझा भाऊ, तर सगळ्यांनी खरंच खूप व्यवस्थित लक्ष दिलं. व्हिडिओतून मी सगळ्यांचे आभार मानते आणि खरंच सगळे खूप चांगले आहेत आमच्या घरचे. तर मग आज ते घरी आले मग, आणि हां सकाळी मग ते मला म्हटले की अरे व्हिडिओ मी पाहिला तर तुझा आला नाही आहे व्हिडिओ, आज पण आला नाही, काल पण बहुतेक तू टाकला नाही, असं केलं. तर मी म्हटलं अहो मला एवढं काय सुचलंच नाही म्हटलं, आणि काय व्हिडिओ शूट करून काय टाकू म्हटलं नाही का, आपले फक्त पॉझिटिव्ह छान असे व्हिडिओ असतात आणि मग हे असं एवढं हे, मग हे म्हटलं अरे पण ती पण तुझी एक फॅमिली आहे आता एक प्रकारे, आणि तू ह्या गोष्टी शेअर केल्या पाहिजे त्यांच्यासोबत. आणि ठीक आहे असं कधी कधी होतं म्हणजे नाही का, मला एवढं त्यावेळेस मी भांबावून गेलेले, मला व्हिडिओ वगैरे ह्या सगळ्यामध्ये म्हणजे मला सुचलंच नाही असं काही. तर मग त्यामुळे मी शूट वगैरे पण नव्हता केला. आणि मग हे मला म्हटले की नाही तू आज व्हिडिओ शूट कर, मी घरी येणार आहे तर, आणि सगळ्यांना सांगसुद्धा मग असं असं झालं वगैरे. तर मग म्हटलं ठीक आहे चला. तर मग तुम्ही आधीची क्लिप जी पाहिली की ते घरी वगैरे आलेत, आता व्यवस्थित आहेत. दुपारी आल्यानंतर ना काहीतरी साडेचारच्या दरम्यान ते आले, त्यानंतर ना आराम वगैरे केला, आता चहा वगैरे झाला आहे आता आमचा. आणि आता स्वयंपाकाची तयारी. पाडव्याच्या दिवशी मी खरंच काहीसुद्धा स्वयंपाक म्हणजे मला वाटते हां आपलं सोयाबीनची भाजी वगैरे केलेली आणि संध्याकाळी पण बटाटाच केलेला. पाडवा होता पण सणासारखं काही वाटतच नव्हतं आम्हाला, कारण की हे घरी नाही आणि एकदम नाही का म्हणजे असं आपलं माणूस घरात नसेल, ते दवाखान्यात आहे आणि मग खूप वेगळं ते फिलिंग असतं खरं तर. आणि खूप आम्हाला खूप जास्त त्रास झाला खरंच हे दोन तीन दिवस नव्हते तर. मुलं वगैरे पण सारखी बरोबर यांच्या यायच्या टायमाला अद्वैत पण तिथे जाऊन बाबा बाबा करायचा दरवाजापाशी, असं नाही का म्हणजे खूप हे व्हायचं आतनं. पण ठीक आहे, उज्ज्वला आहे त्यामुळे थोडंसं नाही का आधार होता की बोलायला चालायला त्याला कोणीतरी आहे, नाही तर मग खाली ताई पण नाही, मग माझ्यापाशी पण कोण नाही म्हटल्यावर मी खूप जास्त खचून गेले असते. पण ताईंनी पण मला फोनवरती समजवलं वगैरे, उज्ज्वलाने इथे समजवलं, मम्मीने, माझ्या बहिणींनी फोन करून वगैरे मला समजवलं की नाही का रडू नको, टेन्शन घेऊ नको. माझ्या भावाने सुद्धा मला समजवलं. तर म्हणजे अशी सगळी आपली माणसं ज्यावेळेस अशी दुःखाच्या वेळेस असतील ना, खरंच खूप आधार असतो एक आपल्याला सुद्धा. तर ठीक आहे, असो आज दिवसभर सुद्धा मला काही म्हणावा असा ब्लॉग शूट करता आला नाही, कारण की तेवढा मूडच नव्हता. पण उद्यापासून आपले रेग्युलर ब्लॉग येतील. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे इकडं. पनीरची भाजी करणार आहे मी आज, कारण की पाडव्याला आम्ही काहीसुद्धा केलं नाही आणि आज हे घरी आले तर आजच आमच्यासाठी म्हणजे पाडव्यापेक्षा काही कमी नाही आहे आजचा दिवस. तर त्यामुळे मग आज पनीरची भाजी वगैरे करेल, काहीतरी गोड बघू. आणि मला मम्मी आणि माझी नानी चुलती माझी म्हटली की जरा त्यांना लाडू वगैरे करून खायला घाल, तर त्यामुळे मग खारका बारीक करून ठेवल्या, ते दुपारी उन्हात ठेवलेल्या, आणि खोबरं पण चिरून ठेवले. आता मग उद्या जाईन वगैरे आणि मग ते लाडू असं दळून वगैरे आणेल आणि मग छान लाडू करेल त्यांच्यासाठी, म्हणजे जरा लवकर रिकवर होतील. आणि अंडी वगैरे पण प्रतिभा मला म्हटली की गावावरनं मी गावरान अंडी वगैरे बघते म्हणून दीदी, मग तोपर्यंत तरी सध्या आता बॉयलरच देईल इथून आणून आणि मग बघू. तर असं सगळं आहे. तर ठीक आहे, हे छोटंसं मला वाटलं की तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलं पाहिजे म्हणून मग म्हटलं की तुम्हाला सांगून टाकावं की अशाने असं झालं होतं. पण आता ते व्यवस्थित आहेत आणि होईल एक दीड दीड दोन महिन्यामध्ये त्यांचा पाय रिकवर होईल व्यवस्थित. तर ठीक आहे, चला आजचा ब्लॉग मग मी इथेच संपवेल आणि उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. उद्या रेग्युलर नेहमीप्रमाणे आपले ब्लॉग येतील, मी प्रयत्न करेल नेहमीसारखं एनर्जी एनर्जीने पूर्ण ब्लॉग शूट करायचा. तर ठीक आहे, तुमचं प्रेम असंच राहू द्या. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील.